विशाल पाटील यांच्या विजयाने मिरजेत सर्वपक्षीय कार्यकर्ते जल्लोष साजरा करताना मिरजेतील भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते व सर्व पक्षीय कार्यकर्ते. सुरेश बापू आवटी, निरंजन आवटी, संजय बापू मेंढे, आनंददेव माने, जैल बादिन शेख, अशोक कांबळे, बाळासाहेब होनमोरे, शिवा दुर्वे, महमद मनेर, सचिन जाधव, राकेश कोडेकर, साजिद पठाण, हरुण खतीब, जमीर शेख, प्रभाकर नाईक, सलीम कानवडे, नितेश कांबळे, नासिर शेख, बापू काम कांबळे, साद गवंडी, उमर फारुख चौगुले. सर्व पक्षी कार्यकर्ते जल्लोष साजरा करून आनंद व्यक्त केला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. फुगडी वगैरे खेळून आनंद साजरा केला. फटाके व गुलाल उधळले. आला विशाल, उधळा गुलाल असे घोषणा देण्यात आले.